नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swamiसमर्थ. मार्गशीर्ष सोमवती अमावस्या उपाय. राशीनुसार करा अभिषेक, पैशांची चणचण संपेल, सुख समृद्धी येईल. सोमवती अमावस्येला शंकराचे नामस्मरण, भजन, पूजन करण्याने विशेष पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. सोमवती अमावस्येला महादेव शिवशंकराला जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक करणे पुण्यदायी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार राशीनुसार शंकराला अभिषेक केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते, तसेच पैशांची अडचण दूर होऊ शकते, मनोकामना पूर्ण होऊ शकतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. जाणून घेऊया. मेष या राशीच्या लोकांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी महादेवाला गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती मिळते असे मानले जाते. वृषभ या राशीच्या लोकांनी गंगाजलात दूध मिसळून महादेवाला अभिषेक करावा. असे मानले जाते की असे केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात आणि नात्यात प्रेम वाढते. मिथुन या राशीच्या लोकांनी या दिवशी दुधाचा अभिषेक महादेवाला करावा. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनात आनंद मिळतो. कर्क या राशीच्या लोकांनी या दिवशी महादेवाला दह्याचा अभिषेक करावा. यामुळे कामातील अडथळे दूर होतात आणि नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. सिंह या राशीच्या लोकांनी गंगाजलात लाल फूल टाकून महादेवाला अभिषेक करावा. याने इच्छित वर मिळू शकतो आणि जीवनात सुख समृद्धी वाढू शकते. कन्या या राशीच्या लोकांनी गंगाजलाचा भगवान शिवाला अभिषेक करावा. याने इच्छित वर मिळू शकतो. तूळ या राशीच्या लोकांनी महादेवाला पंचामृताने अभिषेक करावा. यामुळे करिअरमध्ये यश मिळते आणि केलेल्या प्रयत्नांचे फळ मिळते. वृश्चिक या राशीच्या लोकांनी दुधात मध मिसळून महादेवाला अभिषेक करावा. यामुळे व्यवसायात नफा मिळू शकतो. धनु या राशीच्या लोकांनी दुधात केशर मिसळून महादेवाला अभिषेक करावा. यामुळे मनातील भीती आणि चिंता दूर होऊन आत्मविश्वास वाढतो. मकर या राशीच्या लोकांनी गंगाजलात काळे तीळ मिसळून महादेवाला अभिषेक करावा. यामुळे जीवनात समृद्धी आणि कामात यश मिळते. कुंभ या राशीच्या लोकांनी महादेवाला नारळाच्या पाण्याने अभिषेक करावा. यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतात. मीन या राशीच्या लोकांनी महादेवाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे करिअरमध्ये चांगले परिणाम मिळू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.